I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
Lesson fifty seven, पाठ सत्तावन्न.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
अरे ती वायरची गुंडाळी सोड, क्लिप काढ, हॅमर कुठे?
अरे पट्टी नीट धर बाबा, टेकस नीट मार.
क्लिप टेकसने नीट फिट बसली पाहिजे हा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. माझा भाचा दिनू आणि भाची आशा दोघं आजच पुण्याला परत गेले. पण माझ्या घरी मुलांचं नेहमी येणं जाणं चालू असतं. तुम्हाला रंजना आणि संतोष माझे दोन शेजारी आठवतात का? माझ्या घरी काय चाललंय ते बघायला माझ्याकडे आलेत आत्ता.
अरे खिळा नीट पकड. अरे हात सांभाळ सांभाळ, सरळ हातोडा मार. अरे बघ बघ बघ, हातोडा पाडशील.
काय मज्जा! सुनीता मावशी, तुमच्याकडे फोन आला की काय? अरे वा!
पण माझा प्रश्न असा आहे सुनीता मावशी, फोनला इंग्रजीत काय म्हणतात?
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्हाला कळलंच असेल की माझ्याकडे नवीन फोन बसवतायत. काय बरं म्हणतात फोनला इंग्रजीत? रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही सांगा बरं.
फोनला फोनच म्हणतात इंग्रजीत, किंवा टेलिफोन म्हणतात.
हो बरोबर, टेलिफोन किंवा फोन हे इंग्रजी शब्द आहेत.
फोन आला, फोन.
सुनीता मावशी, फोन वाजतोय.
Hello, this is Sunita Ghorpade. Yes yes, हां, my new phone is working now. Where are you? Are you in Chennai? Oh, you are coming to Vadgaon. Good good. When will you come?
कोण आहे? कोणाचा फोन आहे?
सांगते रे मी, थांब. Hello, okay, You coming by train? Chennai Express. Okay, good. Will see you on Friday. Bye, take care.
कोण होतं? कोण येते फ्रायडेला?
ओळखलं नाही?
हो, मी ओळखलं.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, तुम्ही ओळखा पाहू कोणाचा फोन आला होता मला.
शरद दादा, शरद दादाचा फोन आहे.
असं होय. मग शरद दादा कधी येणार? When will he come?
He will come on Friday.
अरे वा, शरद दादाचं नाव काढतात इंग्रजी सुरू. हं, yes, he will come on Friday.
पण शुक्रवारी तर आम्हाला शाळा आहे. तो कधी येणार? फ्रायडे मॉर्निंग का Friday evening?
He will come on Friday morning.
Morning म्हणजे सकाळ, बरं का बुद्धू?
माहिती आहे मला. आणि इव्हनिंग म्हणजे संध्याकाळ.
Santosh, what is the time?
It is ten o'clock.
At what time do you go to school?
I go to school at ten o'clock. दहा वाजले, शाळेला जायला उशीर होईल.
<laughs> It is Sunday. आज शाळेला सुट्टी आहे. मला आठवड्यातील सर्व दिवसांची नावं म्हणता येतात. तुला येतात संतोष?
हो.
म्हण बघू.
सोमवार, मंगळवार.
<laughs> मराठीत नाही, इंग्रजीत.
बरं तर Monday, Tuesday, Wen Wen Wednesday, Thursday, Friday, Saturday, Sunday.
Wednesday. Hello, this is Sunita Ghorpade. हो हो, फोन चालू झाला. हो, रिंगही बरोबर येते. Thank you.
आता कोणाचा फोन आला?
अगं, आपल्या टेलिफोन एक्सचेंजमधून नवीन फोन बसवला ना म्हणून ते टेस्टिंग करतायत.
पण माझा प्रश्न असा आहे, टेस्टिंग म्हणजे काय?
अरे सांगितलं ना, नवीन फोन आला ना मग तो बरोबर काम करतोय की नाही ते पाहायला ते दोन तीनदा आपल्याला फोन करतात. त्याला टेस्टिंग म्हणतात.
ते असू देत. शरद दादा आला की आपण काय करूया? On Saturday we will go to the Urs.
कुठला उरूस?
गोळेवाडीत उरूस आहे शनिवारी. अनवरच्या आईला तिथे जायचंय. अनवरनी तुला सांगितलं नाही? संतोष, तू पण चल, आपण सगळे जाऊया, मज्जा येईल. We will go to the Urs.
When will we go?
We will go on Saturday.
आपण सदुभाऊच्या जीपमध्ये जाणार आहोत.
We will go by jeep. हो, मज्जा येईल आणि शरद दादाला मराठी बोलण्याचा सरावही होईल.
He can speak in Marathi and I can speak in English.
I can also speak in English.
Sunita Maushi, on Friday we will go to the station. Sharad Dada will come on Friday. We will go to the station to meet him.
And on Saturday, we will go to the Urus.
And on Sunday? On Sunday you will study. परीक्षा येते, अभ्यास करायचा बरं का रविवारी.
Yes, on Sunday we will study. I like to study.
I like to study म्हणे. इतका अभ्यास करतोस जसा काय तुझा जगात पहिला नंबर येणार आहे.
आणि बडबड करण्यात जगात पहिला नंबर कोणाचा? <laughs> पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
What is the time?
It is ten o'clock.
How will you go to Mumbai?
I will go by bus.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता ह्या भागात तुम्ही बोलायचंय बरं का. शाळेत किंवा घरीही जिथे असाल तिथे मी देईन त्या सूचनांप्रमाणे तुम्ही मोठ्यानं बोला. त्यासाठी मी तुम्हाला वेळ देणार आहे. आधी हा प्रश्न नीट ऐका. What is the time म्हणजे किती वाजले. टाइम म्हणजे वेळ आणि व्हॉट म्हणजे काय, आठवते ना? मी म्हणीन तो प्रश्न सगळ्यांनी एकत्र माझ्या मागे म्हणा. What is the time? आता ह्या प्रश्नाचं उत्तर इंग्रजीत कसं देणार? एक ते बारा अंक इंग्रजीत येतात ना तुम्हाला? समजा आता सहा वाजले आहेत तर तुम्ही म्हणाल it is six o'clock. घंटा वाजली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील. आता समजा आठ वाजले आहेत. माझ्या प्रश्नाचं इंग्रजीत उत्तर दे. What is the time?
It is eight o'clock. Good. बरोबर उत्तर दिलं ना? आता आपण जरा वेगळा सराव करूया. आपण समजूया की तुम्हाला सर्वांना चेन्नईला जायचंय. प्रश्न नीट ऐका हं. तू चेन्नईला कशी जाणार किंवा तू चेन्नईला कसा जाणार? How will you go to Chennai? How म्हणजे कसं, आठवते ना? सगळ्यांनी एकत्र माझ्या मागे हाच प्रश्न म्हणा. How will you go to Chennai? कुठे जायचं असेल तर आपण वाहनांचा उपयोग करणार की नाही? Jeep, bus, truck, train, boat, plane वगैरे. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही असं देऊ शकता, I will go by train किंवा I will go by jeep. जे आवडेल ते वाहन सांगायचं. घंटा वाजली की टीचर एका मुलाला उभं करतील. प्रश्न ऐक आणि मग इंग्रजीत उत्तर दे. How will you go to Chennai? बरोबर उत्तर दिलं का? छान. आता पुन्हा घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलीला उभं करतील. How will you go to Delhi? I will go by train किंवा I will go by bus. असं उत्तर दिलं ना? गुड. आता दुसरं मूल. How will you go to Nagpur?
बरोबर उत्तर दिलं का? गुड. बरं, आता पुढची पंधरा मिनिटं ह्या प्रश्न उत्तरांचा सराव टीचर घेतील. जवळची गावं, दूरची गावं किंवा आपल्या गावातलीच काही ठिकाणं ह्या सर्वांचा वापर करा. उदाहरण म्हणजे how will you go to Nagpur? I will go by plane. How will you go to Mahatma Gandhi Road? I will go by rickshaw. असा सराव करा. आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका हं.
I learn English.
I learn English.
So do you.
शिक्षक बंधू भगिनी.